नाश्त्यामध्ये झटपट तयार होणारा उपमा आणि पोहे सर्वांनाच आवडतात, पण उपमा करायला गेलं की कधी कधी तो फडफडीत होतो तर कधी खूपच त्याचा गचका होतो. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशा काही टिप्स देणार आहे आणि अचूक प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे जेव्हा केव्हा तुम्ही उपमा कराल तेव्हा तो अगदी मऊसूत तरीही तितकाच दाणेदार, मोकळा आणि सुटसुटीत बनेल. चला तर मग लगेचच पाहूया अचूक प्रमाणात मऊ, मोकळा तरीही दाणेदार उपमा कसा बनवायचा. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. मऊसूत आणि मोकळा सुटसुटीत उपमा बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक पॅन गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये घरातल्याच एका वाटीचा वापर करून एक वाटी भरून मी इथे रवा घालणार आहे. आपला हा नेहमीचा जाड रवाच मी इथे वापरला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामुळे रवा छानपैकी भाजला सुद्धा जातो आणि एक प्रकारे छान स्वाद सुद्धा उपम्याला येतो. आता या साजूक तुपाबरोबर आपल्याला हा रवा मंद आचेवर सतत 3-4 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. रव्याचा आपल्याला रंग बदलवायचा नाही, तर छान आपल्याला फक्त भाजून घ्यायचा आहे. हलकासा त्यामधून सुगंध बाहेर यायला लागेल की समजायचा आपला रवा भाजून झाला आहे. रवा आपल्याला चांगला असा साजूक तुपासोबत भाजून घेणं गरजेचं असतं जेव्हा आपण उपमा बनवतो, त्यामुळे उपम्याला एक छान टेक्स्चर सुद्धा येतं आणि मऊसूत मोकळा सुटसुटीत आपला उपमा तयार होतो. आणि रवा भाजल्यामुळे उपमा हा पचायला देखील हलका होतो आणि सहज तो पचला जातो. इथे 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. मंद आचेवर छान असा रवा मी हलकासा भाजून घेतला आहे. त्यामध्ये छान असा सुगंध बाहेर यायला सुरुवात झाली आहे. आता हा रवा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही तुपामध्ये सुद्धा उपमा बनवू शकता, तसाही छान लागतो, पण मला तेलामध्ये उपमा केलेला आवडतो म्हणून मी इथे तेल वापरलं आहे. आता ह्यामध्ये एखाद मूठभर आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे. किती आणि कोणते पदार्थ घालायचे हे तुमच्या आवडीनुसार आहे. आता हे गरम झालेल्या तेलामध्ये शेंगदाणे अर्धा ते 1 मिनिटं छान आपल्याला असे तळून घ्यायचे आहेत. एकदा शेंगदाणे असे छान तळून झाले की ह्यामध्ये 4 ते 5 मी काजूचे असे अर्धे तुकडे करून घेतले आहेत आणि ते सुद्धा या शेंगदाण्यासोबत फक्त काही सेकंद असे परतवून घेणार आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला काजू परतवून घ्यायचे आहेत. काजू तळण्यासाठी फार वेळ लागत नाही, त्यामुळे मी सर्वात शेवटी हे घातले आहेत. थोडेसे असा सोनेरी रंग आला की आपल्याला हे शेंगदाणे आणि काजू एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व तळलेले शेंगदाणे आणि काजू थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. आता एक मी इथे पातेला घेतला आहे आणि त्या पातेल्यामध्ये आपण ज्या वाटीने रवा मोजलेला त्याच वाटीने 2.5 कप भरून मी पाणी घेणार आहे.
जेवढा आपण रवा घेऊ त्याच्या अडीच पट आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता ह्या पातेल्यामधलं पाणी आपल्याला गॅस चालू करून थोडं गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली फोडणी सुद्धा बनवून होईल. आता या उरलेल्या गरम तेलामध्ये आपल्याला 1 चमचा भरून उडदाची डाळ घालायची आहे आणि हलकीशी ही आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायची आहे. उपम्यामध्ये उडदाची डाळ आणि चणा डाळ खूप छान लागते. थोडीशी उडीद डाळ परतवून झाले की आता ह्यामध्ये 1 चमचा भरून आपल्याला चणा डाळ घालायची आहे आणि ती सुद्धा छान अशी सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायची आहे. दोन्ही डाळी परतवून झाल्या की आता ह्यामध्ये मी 1 चमचा भरून मोहरी घालणार आहे आणि मोहरी सुद्धा छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली, परतली गेली की ह्यामध्ये आपल्याला एक छोटा मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. सोबतच 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा घालायची आहेत. थोडासा जास्तीचाच कढीपत्ता घालायचा कारण कढीपत्त्याचा स्वाद उपम्यामध्ये खूपच छान लागतो. आता हा कांदा, मिरची आणि कढीपत्ता आपल्याला मंद ते मध्यम आचेवर छान असा 1-2 मिनिटं फक्त परतवून घ्यायचा आहे. खूप आपल्याला कांदा सोनेरी करायचा नाही, तर हलकासा आपल्याला फक्त मऊ करून घ्यायचा आहे. एकदा कांदा 1 ते 2 मिनिटं परतवून झाला की आता ह्यामध्ये मी बारीक चिरलेला गाजर घालणार आहे आणि थोडेसे इथे मी फ्रोझन मटार घेतले आहेत ते घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये घालू शकता, जसे की फरसबीसुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता, पण आज माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्या मी इथे घातल्या आहे. आता हे गाजराचे तुकडे आणि मटारसुद्धा या कांद्यासोबत छान आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहे. गाजर आणि मटार घातल्यावर लगेचच ह्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा भरून साखर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. साखर आणि मीठ असं भाज्या घातल्यानंतर घालायचं, त्याचं कारण म्हणजे या भाज्या खूप जास्त मऊ पडत नाहीत, व्यवस्थित शिजल्या जातात आणि थोड्याशा असं मस्त क्रंची लागतात खाताना. एकदा मीठ आणि साखर व्यवस्थित एकजीव करून झाले की ह्यामध्ये आपण जो मगाशी भाजून ठेवलेला रवा आहे तो संपूर्ण रवा यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित या भाज्यांसोबत असा लगेचच मिक्स करून घ्यायचा. सर्व उपम्याची फोडणी बनेपर्यंत आणि भाज्या कांदा व्यवस्थित परतेपर्यंत आपलं पाणीसुद्धा मगाशी बाजूला ठेवलेलं ते सुद्धा गरम झालं आहे. एकदा व्यवस्थित रवा या भाज्यांमध्ये मिठामध्ये व्यवस्थित असा एकजीव करून झाला की लगेचच आपल्याला हे गरम झालेलं पाणी आहे ते घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे रवा छान फुलला जातो आणि मोकळा सुटसुटीत व्हायला मदत होते. त्यामुळे शक्यतो रव्याचा जेव्हा पदार्थ करतो, शिरा असू दे नाही तर उपमा, त्यामध्ये थंड पाणी घालू नका, तर गरम पाण्याचा वापर करा. थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं असं मध्ये मध्ये मिक्स करायचं आहे, म्हणजे अजिबात उपम्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत. अगदी मऊसूत मोकळा सुटसुटीत उपमा तयार होतो. इथे बघा मी संपूर्ण 2.5 वाटी पाणी यामध्ये थोडं थोडं करून घातलेलं आहे. तेवढं पाणी आपल्याला लागतं. मी अगदी अचूक प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे.
1 वाटी रव्याला 2.5 पट पाणी. रवा आणि भाज्यांच्या हिशोबाने एवढं पाणी आपल्याला उपम्यामध्ये लागतं. आता या पाण्यामध्ये सर्व रवा असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि गॅसची आच मंद करून आपल्याला या कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरच आपल्याला 5 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. इथे बरोबर 5 मिनिटं झाली आहेत. आता मी झाकण उघडून बघते. पहा किती रवा छान फुलून आला आहे. आता व्यवस्थित हा रवा असा पळीने एकजीव करून घ्यायचा. रव्याच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल किती मऊ, लुसलुशीत आणि तितकाच मोकळा हा उपमा तयार झाला आहे. मी सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स आणि अचूक प्रमाण उपमा बनवताना नेहमी तुम्ही वापरलं तर अगदी मी दाखवलेल्याप्रमाणे मऊ आणि तितकाच मोकळा तुमचा देखील उपमा बनू शकतो. इथे आपला उपमा बनवून तयार आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे आणि ह्यावर आता मी जे मगाशी तळलेले काजू आणि शेंगदाणे आहेत ते घालून घेणार आहे. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडासा लिंबाचा रस यावर मी पिळून घेणार आहे. गॅस बंद करूनच आपल्याला हे सर्व पदार्थ यामध्ये घालायचे आहेत. आता पुन्हा एकदा हे सर्व पदार्थ या उपम्यामध्ये व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी सांगितलेली आजची उपमा बनवण्याची पद्धत आणि टिप्स कशा वाटल्या, आवडल्या असतील तर एक लाईक करा, शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी या मस्त मऊसूत उपम्यासोबत खाण्यासाठी नारळ आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवली आहे. तुम्ही सुद्धा हे कॉम्बिनेशन एकदा खाऊन बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तयार झालेला गरमागरम मोकळा सुटसुटीत उपमा मी सर्व करून घेते. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने टिप्स आणि योग्य प्रमाण वापरून अशा पद्धतीने उपमा करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट करून सुद्धा नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, स्वादिष्ट, झटपट आणि विशेष म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.